नमस्कार सर्वांना. नवरात्रीचे 9 दिवस, अष्टमी दिवशी घातली होती देवीची पूजा. इथे कसं सोलापूरला पंतील म्हणून असतात, त्यांना बोलवतात आणि करतात पूजा. त्यांनी छान अशा प्रकारे पूजा केली. साडी देवीला नेसवली. देवीला पण साडी खूप छान सुंदर नेसवली होती, ज्यांनी नेसवली त्यांनी. तर शमीचे झाडाचे फांटे आणतात आणि आपट्याची पानं हे दोन्ही मिळून पूजा करतात आणि ते पानं फांटे असतात ना, ते तलवारीने तोडतात आणि भोपळ्याचा बळी देतात, भोपळा फोडतात. देवीच्या मूर्तीला म्हणजे देवीला बाहेर आणतात. सभामंडपामधून देवीला बाहेर आणतात आणि देवीच्या समोर जो सिंह असतो त्या सिंहाच्या गोल फेरी मारतात देवीला आरती वगैरे करून.
जगदंबा माता की.